नमस्कार दोस्तों, आप सभी का चैनल पे बहुत बहुत स्वागत. दोस्तों, आज तारीख है 20 फरवरी 2025, वार है गुरुवार और सुबह के अभी 11:30 बज चुके हैं और हम अभी प्याज का लासलगांव मार्केट का लाइव मार्केट देखने वाले, लासलगांव मार्केट का लाइव प्याज का भाव देखने वाले. दोस्तों, एक क्विंटल का हिसाब का भाव रहता है, पर 100 केजी का एक क्विंटल रहता है और हम क्विंटल का भाव देखने वाले. और दोस्तों, ऑल इंडिया में या इंडिया के बाहर कोई कंट्री में अगर आपको प्याज चाहिए तो आप हमारा व्हाट्सएप पे ऑर्डर के लिए कांटेक्ट कर सकते हैं या हमें मेल भी भिजवा सकते हैं. तो दोस्तों, वीडियो देखो, वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करो, शेयर करो और दोस्तों, प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करो. 2130 गेला. मीडियम साईज आहे, 2130 गेला आहे. मीडियम साईज 2130, 30 ना? 2130 रुपीज. कुठला आहे कांदा?
आडगाव.
आडगाव. काय नाव तुमचं?
शिवाजी रामचंद्र.
बियाणं कोणतं आहे काका? चायनाचं आहे. दादा, कुठले ट्रॅक्टर पिकअप कुठली? काय नाव?
रवींद्र रतन पगार.
काय भाव गेलाय?
2451 गेले ना.
2451. मीडियम बडा साईज एकदम. बडा और मीडियम मिक्स आहे.
हो.
2451 ना?
51 गेले बा.
बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे?
बियाणं करतोच ना.
ओ, काय भाव गेला भाऊ? कोण आहे इथं? काय भाव गेला?
1660.
1660. कोणतं बियाणं कोणतं आहे? 1660. अच्छा, 1660 रुपये गेला आहे. 1600. मीडियम साईज आहे, 1660, 1660 रुपीज. काय भाव गेला काका? बियाणं कोणतं आहे? 2330. 2330 रुपये गेला आहे. बडा साईज माल आहे, 2330. बडा साईज माल आहे, 2330 रुपये, 2323 रुपीज. 2330 रुपये बडा बडा साईज माल आहे. पाहुणे, काय भाव गेला? नमस्कार.
काय माहिती नाही तुम्हाला?
हो, काय भाव गेला? कुठला आहे? साडे किती?
1950.
1950 गेला आहे. गोल्टी माल आहे, 1950 गेला आहे. 1950, 1950 रुपीज, 1950. पगार बिगार काय? पगार राहतो का राव? नाही, पगार बिगार नाही राहत. हा? नाही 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 नाही, पगार नाही झाला तर. ओ, काय भाव हो? काय भाव गेला पाहुणे? 1500 रुपये. छोटा गोल्टी 1500 रुपये गेला आहे. छोटा साईज गोल्टी माल आहे, 1500 रुपये गेला आहे. 1500. छोटा गोल्टी साईज आहे. कुठले तुम्ही?
कातरणी.
आणि बियाणं कोणतं?
काय ते?
सोनवणे का कदम? कदम कंपनी. काय भाव गेलाय? नमस्कार.
गेले 2500.
2500 गेला. मोठी साईज माल आहे, 2500 गेला आहे. 2500, 2500 रुपये काय. बडा और मीडियम साईज मिक्स आहे.
2500 रुपये काय आहे? <laughs> विश्वास आहे बोला लोकांचा, तसं काय नाही. पाहुणे, काय भाव गेला?
नाही, तुम्ही वाढवा केला.
2400 रुपये गेला. कोणता येऊ ना? 2400 रुपये गेलेला आहे. मोठी साईज आहे, 2400 रुपये गेलेला आहे. बडा साईज माल आहे. 2400, बडा साईज माल आहे. 2400 रुपये गेलेला आहे, 2400. ओ, बियाणं कोणतं आहे भाऊ? नारळी आहे. कुठले तुम्ही? विखरणी. काय नाव? अच्छा. काका, हा काय भाव गेला? 2360. मोठी साईज माल आहे, थोडा कमीच गेला आहे, 2360 रुपये. नारळी ना? 2360, मोठी साईज माल आहे. 2360 रुपीज, 2360 रुपये. पाहुणे, काय भाव गेला? 2100 रुपये. मीडियम साईज माल आहे, 2100 रुपये गेला आहे. 2100, 2100 रुपये. पाहुणे, बियाणं कोणतं आहे? कुठले आहे तुम्ही? काय भाव गेलाय?
2160.
2160 रुपये गेलेला आहे. मीडियम साईज माल आहे, 2160 रुपये. 2160 रुपये गेला आहे, मीडियम साईज माल आहे. दादा, काय भाव गेला रे? 2170 रुपये गेला आहे. मोठी साईज आहे, बडा साईज आहे, मीडियम साईज मिक्स आहे. 2170 रुपये गेला आहे. अशी साईज आहे, मीडियम और बडा मिक्स आहे. 2160 रुपये. 2170, 2170 गेला आहे. साईज मोठी आणि मीडियम दोन्ही मिक्स आहे ना? भाऊ, काय भाव गेला हो पाहुणे? 1650. गोल्टी माल आहे, 1650 गेला आहे. 1650 रुपये गया. 1650 रुपीज. गोल्टी साईज माल आहे. पाहुणे, काय भाव गेला? हा, 1250. तो बरा गेला ना, हा एवढा कमी गेला. 1250 गेला आहे. 1250 रुपीज. बारीक गोल्टी आहे, 1250 रुपये गेला आहे.
अरे, त्यांचा माणूस गेलो.
ये इथं काय कोण नाही. पाहुणे, गोल्टी काय भाव गेली?
ही 1500.
1500 रुपये गोल्टी गेलेली आहे. ऐसा गोल्टी काय 1500 रुपये, 1500, 1500 रुपये. छोटा साईज माल आहे गोल्टी. पाहुणे, काय भाव गेला? 2781 गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे? 2781 रुपये गेलेला आहे. बडा साईज माल आहे. 2781, 2781 रुपीज. बडा साईज माल आहे. 2781 रुपये गेला. कुठले म्हटले तुम्ही?
रायपूर, रायपूर.
नमस्कार. <laughs> पाहुणे, काय भाव गेला हो? काय भाव गेला? 2450. बियाणं कोणतं आहे?
काय उन्हाळे ना.
हां, ते लई लक्षात आलं ना ते. 2450 ना? उन्हाळा बियाणं आहे, गावरान कांदा आहे, बडा साईज माल आहे. 2450 गेले, 2450 रुपीज. आणि बियाणं कोणतं आहे पण? पुढे पुढे पुण्याचं आहे का घरगुती आहे? एक नंबर आहे बरं का, फक्त तो कवर थोडा निघाला. हा, ठीक आहे. गोल्टी काय भाव गेली पाहुणे?
1700 गेली.
1700 गेली. कोणतं आहे बियाणं? पंचगंगा?
हा, पंचगंगाची.
घरगुती आहे का पुढे?
घरगुती, घरगुती.
पंचगंगा नाही. कुठले तुम्ही काका?
निंबळ्याचे.
निंबाळ्याचे.
पुढेचे लय पैसे रे.
हा?
पहिल्यांदा पुढे चांगले द्या, नंतर सगळं वाटुळ शेतकऱ्याचं. काय
बारीक गोल्टी आहे. काय भाव गेले? 1700 ना?
1700.
1700 रुपये गेली आहे. पाहुणे, काय भाव गेला हो? 2700 गेला आहे. 2700, 2786 रुपये गेला आहे. बडा साईज माल आहे. 2786 रुपये गया है. 2786 रुपीज. बडा साईज माल आहे. 2780 रुपये. पाहुणे, काय भाव गेला? हा, 2200 रुपये गेलाय. तुमचा आहे? 2200 रुपये. कमी गेला हो जरा, का बर? मोठा आणि मीडियम मिक्स आहे. 2200 रुपये गेलाय, 2200. बियाणं कोणतं आहे?
चायना.
चायना आहे. इथं कोण तुम्ही? काय भाव गेला दादा? 2100 रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे? घरचं आहे. कोणतं लाल आहे का नेमकं? जात मला थोडी.
वातावरण तसं झालं.
हा ना. किती गेला म्हटले? 2100 रुपये गेलेला आहे. मोठी साईज माल आहे, थोडा कमीच गेला आहे. 2100 रुपये गेला आहे, 2100. हा ना, माल काय भारी आहे राव. परवा दिवशी काय गेला होता? 2475. पाहुणे, काय भाव गेला? 2100, 2121 गेला आहे. मोठी साईज माल आहे, कवर निघलाय. बडा साईज माल आहे. 2121 गेलाय, कवर निघलाय. काय भाव गेला?
2626 जाईल.
2626, 2636. मोठी साईज माल आहे, 2636 गेलेला आहे. 2636 रुपीज. कुठले तुम्ही? वनसगाव. काय शिंदे? सगळे शिंदे कंपनी. तुम्ही?
आम्ही कापडी.
हा, किती?
2800 जाईल पिंपळगाव.
हा ना, माल चांगला आहे ना. पाहुणे, कोणतं आहे बियाणं?
घरगुती.
काय भाव गेलाय?
2700.
2700, 2700 रुपये गेलाय. मोठी साईज माल आहे.
तुमचे व्हिडिओ.
2700. G7 news YouTube.
जी सेवन.
हो. तुमचं गाव कोणतं?
खडक मार.
अरे वा, काय राहते?
राहते.
अरे वा, जरांगे पाटलावर आलो होतो ना मी.
आलं ते का?
लाईव्ह केलं तर. कोण आहे इथं दादा?
आम्हीच आहे.
काय भाव गेलाय?
26.5.
तुम्ही कुठले?
काळखोडे.
काल आले होते जसे?
हो, काल पण.
किती? 2650?
हो, 2650.
2650 रुपीज. मोठी साईज माल आहे, 2650 रुपये गेलेला आहे. एकदम मोठी साईज माल आहे.
काय थोडं मार्केट डाऊनच आहे नाही का? दादा, काय भाव गेला हो? 2450 गेला आहे. मोठी साईज माल आहे, 2450 रुपये गेला आहे. कुठले यायचे मालक? तुमची गोल्टी काय भाव गेली?
आमची गोल्टी 1600 रुपये गेली.
1600 रुपये गोल्टी गेलेली आहे. 1600. छोटा साईज गोल्टी आहे, 1600 रुपया, 1600. ही गोल्टी काय भाव गेली हो? मीडियम आहे, मीडियम. काय भाव गेला? 2000 रुपये गेला आहे. मीडियम आहे, इसमें छोटा और मीडियम साइज मिक्स आहे. 2000, 2040 रुपये गेला आहे. बियाणा कोणता आहे आणि तुम्ही कुठले? काय नाव? भरपूर आहे हो ट्रॅक्टर. वायगाव सहाचे दररोज ट्रॅक्टर राहता. पाहुणे, काय भाव गेला हो इकडे? काय भाव गेला?
2100.
2100. एकदम मोठी साईज माल आहे, 2100 रुपये गेला आहे. थोडं मार्केट डाऊन आहे. 2100. याच्यात जरा दुतर्फा कांदा दिसतोय ना थोडा?
हा, लहान मोठी.
त्यामुळं थोडं जरा 2100 रुपये गेला, 2100. बडा साईज माल है. ऐसा इसमें जरा 2100, 2000, 2100 रुपये गया. पाहुणे, काय भाव गेला? 2340 रुपये गेला. बियाणा कोणतं आहे आणि कुठले तुम्ही? 2140, 2140 रुपीज. बडा मीडियम मिक्स आहे. हा, काय <laughs> पाहुणे, काय भाव गेला हो? 2200. थोडा कमीच गेला. मोठा मीडियम मिक्स आहे. 2220 रुपये गेला आहे, 2220 रुपीज. पाहुणे, इकडे कोण आहे? काय भाव गेला? 2100 गेला आहे. भारी क्वालिटी आहे, पण थोडा कवर एक अर्धा निघालेला आहे. किती म्हटले? 2129 गेलेला आहे. 2129 रुपीज. बियाणं कोणतं आहे याचं? साधं आहे. तुम्ही कुठले?
विखरणी.
G7 news. कुठला आहे ट्रॅक्टर हा? तुमचं काय नाव?
विलास गवंडे.
गवंडे. काय भाव गेलाय?
2811.
2811, 2811 गेला आहे. मोठी साईज माल आहे. बियाणं कोणतं आहे म्हटलं?
नारळ.
नारळी. नारळी म्हणजे घरगुती आहे का पुण्याचं आहे?
घरगुती, घर पुण्याचं नाही.
नाही का?
नाही.
म्हणजे पंचगंगा वेगळं, नारळी वेगळं.
नारळी वेगळं. हे घरगुतीच तयार करू.
अच्छा, काय 2800, 2811 गेला. एकदम मोठी साईज आणि एकदम प्युअर रेड आहे. 2821 गेला ना?
11.
2811 गेला आहे. 2811 रुपीज. एकदम एक्सपोर्ट क्वालिटी आहे.
भारी आहे. औषधं भरपूर मारले असतील ना?
भरपूर.
एक नंबर क्वालिटी. रान कसं, मुरमाड?
नाही नाही, मुरमाड नाही, शेरवट राणी.
शेरवट रान आहे ना. आणि साधारण किती स्प्रे दिले असतील तुम्ही?
आम्ही साधारण 8-9 स्प्रे दिले.
म्हणजे प्रत्येक पाणी भरलं का स्प्रे?
हा, प्रत्येक पाणी.
आणि कोणतं ब्रँडेड औषध का तसं काही नाही?
नाही, ब्रँडेडच औषध.
अँट्राकॉल वगैरे किंवा असं काही, ते कोणतं अजून तुमचं रेडोमिल?
हा. पोषक भारी भारी.
पोषक पोषक कोणते मारले?
पोषक ब्रँड मारेली, अजून माझ्या तेवढं लक्षात नाही राहिलं, पण ब्रँड आहे.
अच्छा, हायेस्ट गेलेला आहे आज. तसं मार्केट थोडं डाऊनच आहे, पण 2811 गेलेला आहे हा. नमस्कार, काय भाव गेला पाहुणे? 2200 गेलेला आहे. मीडियम साईज माल आहे, बडा आणि मीडियम मिक्स आहे. मोठा मोठा आणि मीडियम दोन्ही मिक्स आहे. 2200 ना? 2200. बियाणं कोणतं आहे? साधं आहे ना. गाव कोणतं आपलं? निळखेडे. पाहुणे, काय भाव गेला हा? हा, 2100. बियाणं कोणतं आहे? उन्हाळचं आहे. गावठी कांदा आहे. 2100. पावती दाखव ना.
तो नाही, हा लालचा आहे.
हा का? हा काय भाव गेला?
तो हे बा, पावती पहा.
2078 गेला आहे.
हा.
बडा और मीडियम साईज मिक्स आहे. 2078 rupees. कुठला आहे ट्रॅक्टर?
लौकीचा आहे.
लौकी. काय आडनाव हो?
कानाडे.
कानडे. 2078 रुपये काय, 2078 रुपीज. मग मराठी, हिंदी सगळं बोलावं लागत का हो? तुम्ही कुठले भाऊ? लौकी. काय नाव? असं मोठी साईज माल आहे, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला म्हटलं? 2137, 2137 rupees. 2046 गेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2046, 2046 rupees, 2046 rupees. बियाणं कोणतं आहे? अच्छा. पाहुणे, काय भाव गेला? पाहुणे, काय भाव गेला? 2320 रुपये गेलाय. मोठा साईज माल आहे. 2320 रुपये काय आहे. 2320 rupees. बियाणं कोणतं आहे? आणि तुम्ही कुठले? काय प्रॉपर येवला निळ. काय नाव? कदम कंपनी.